हा असा मग एकदम लुळा खुळा झालेला होतो.
हा.
लुळा खुळा असताना मला चार पाच माणसं उचलायला होती.
नमस्कार, मी doctor Baburao Kanade, Janaseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan. आमच्याकडे पिंपळे बाबा हे माणिकदेव पेशंट आले होते. त्यांना एक पॅरालिसिस झाला होता. त्यामध्ये आपण त्यांना संयुक्त उपचार पद्धतीने ट्रीटमेंट दिली. त्यात त्यांना किती आराम आला आज आपण हे त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. काय झालं बाबा?
हा असा मग एकदम लुळा खुळा झालेला होतो.
हा.
लुळा खुळा असताना मला चार पाच माणसं उचलायला होती.
हम्म.
मला चालता येत नव्हतं. मला काही नाही खांद्यावर आणलं, काही नाही कडीवर आणलं. अशा हाला अपेक्षाने मी इथं आलो. हे कुठं पैठणमध्ये.
हम्म.
पैठणमध्ये आल्यानंतर जनसेवा जी आहे का या दवाखान्यात आल्यानंतर मी एकदम फ्री झालेले.
हम्म. बर.
माझ्या म्हणजे एकदम समजा हातापायाचा गारठा झालेला तर याचा एकदम नाही ना डॉक्टरने केलेलं आहे.
बर. किती टक्के आराम आला?
तर मा हा ते बाराने टक्के आराम आला, बारा टक्के आराम आलेला आहे.
किती टक्के आराम आला? बर
चार टक्के फक्त कसर राहिलेली, तर ती चार टक्के कसर सुद्धा या गोळ्यात निघून जाणार आहे परत शेवट.
बर बर ठीक आहे, ठीक
तर तसं काय माझं काय जरी परिसरात जरी कोण जरी असलं तरी मी हिथंच जनसेवाला लावून देईन.
हम्म. लावून द्या. बर बर.
तसं काही का काळजी करायची नाही. जर सांगितलं तर ते इथं येणार.
ट्रीटमेंट कशी वाटली इथली?
लय मस्त ते मस्त वाटलं, फ्रेश वाटलं एकदम.
बर बर.
तसं काहीच कमी नाही.
हात वर खाली करून दाखवा.
हा हे हाताचे बोट असे नीट वाकडे होत होते, तर ते आता एकदम सरळ व्हायला लागले, कुंकडे व्हायला लागले, आपल्या पहिल्या हातासारखे हात झाले.
हाताचा तुम्हाला कसं? हम्म. बर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.